दादा, काल त्या ठिकाणी सर्वच अ, खरं तर कार्यकर्त्यांच्या निवडणुका काही दिवसात होऊ घातलेल्या आहे आणि मतदार याद्यांमध्ये मोठा घोळ असल्याचा आरोप अ, प्र- प्रत्येक वेळी त्याकडून अ, त्या ठिकाणी विरोधकांकडून केला जातोय. काल मुंबईमध्ये मोर्चा निघाला. राज ठाकरेंनी कार्यकर्त्यांना आदेश दिलेले आहे की त्याही अ, मतदान केंद्रावर दुबार अ, मतदान करताना कोणी आढळलं तर त्याला त्याच ठिकाणी बडवून काढा.
एक तुम्ही समजून घ्या की संविधान आपल्या सर्वांसाठी महत्वाचं आहे, लोकशाही सगळ्यात जास्त महत्वाची आहे. आणि लोकशाही आणि संविधान का महत्वाचं आहे की त्याच्यामध्ये सामान्य लोकांवर कधी अन्याय होत नसतो. पण जर लोकशाही आणि संविधानच पायाखाली तोडवण्याचा प्रयत्न हा भाजपकडनं नाही तर सत्ताधाऱ्यांकडनं व्हायला लागतो, तेव्हा फक्त पैसेवाल्यांचा फायदा तिथं होत असतो. म्हणून आज या सरकारमध्ये बघितलं तर कॉन्ट्रॅक्टरचा फायदा आहे, मोठ्या मोठ्या व्यावसायिकांचा फायदा आहे, पण गरीब मात्र त्या ठिकाणी अडचणीत आहे. आणि मग आता लोकशाही कशी टिकवता येते तर इलेक्शन कमिशनच्या माध्यमातून जे इलेक्शन घेतलं जातं. इलेक्शन कमिशन एक स्वायत्त संस्था आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे कोणाचा दबाव असणं हे योग्य नसतं. आणि आज इलेक्शन कमिशन मोठ्या प्रमाणात दबाव आहे, म्हणून जे काही मतदार यादी आहेत त्यात घोळ होतात, खोटे आधार कार्डचा वापर करून दुसऱ्याच्याच नावावर मतदान केलं जातं, बाहेरून लोक भाड्यावर आणले जातात पैसे देऊन आणि त्यांचं इथं आधार कार्ड खोटं म्हणून मतदान करून घेतलं जातं. आणि ह्यामुळे काय धोक्यात येते, लोकशाही धोक्यात येते आणि तुमचं संविधान धोक्यात येते. या बाबतीत आम्ही पोलिसांना सांगू, आम्ही इलेक्शन कमिशनला सांगू, पण पोलीस प्रशासनाला जर दबाव असेल आणि इलेक्शन कमिशनवर दबाव असेल आणि इलेक्शन होण्याच्या दिवशी म्हणजे मतदानाच्या दिवशी जर पोलिसाला सांगून सुद्धा काय होत नसेल, इलेक्शन कमिशनला सांगून जर काय होत नसेल, तरी सुद्धा हे भाड्याने लोक पैसे घेऊन जर लोकशाही मारण्याचा प्रयत्न करत असेल तर सामान्य लोक स्वतःचा हक्क शाबूत ठेवण्यासाठी दंडुका हातात घेतल्याशिवाय राहणार नाही.